प्रत्येक दिवसांपासून रखडलेले काम अपूर्ण अवस्थेत सोडून गेलेले ठेकेदारांनी पैठण ते पंढरपूर मार्गाचे काम लवकरात लवकर चालू करावे अशी वारकऱ्यांकडून अपेक्षा आहे. अपूर्ण रस्त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना अडचणीला सामोरे जाऊन वाहन चालवावे लागत आहे. पावसाच्या चिखलामुळे वाहने घसरत आहेत आणि छोटे मोठे अपघात सारखे चालूच असतात. तसेच मागील काही दिवसांपूर्वी maharashtra TV 24ने आवाज उठवला होता. त्या अनुषंगानं काही दिवसातच काम चालू झाले होते, परंतु परत ते काम बंद झाले. खर्डा शहरात मोठी बाजारपेठ असल्यानं विविध भागातील गावकरी, शेतकरी बाजार करू या मार्गाचा वापर करतात, परंतु रोड इतका खराब झालेला असून त्याकडे कुणाचेच लक्ष नाही. नाथांची पालखीबरोबर आलेल्या वारकऱ्यांसोबत चर्चा केली असता असे दिसून आले की पूर्वीचाच रोड बरा होता, आता खूप चिकट झालेला आहे, पाय घसरून पडतात. ठिकाठिकाणी पुलांचे अर्धवट काम राहिलेले आहे. पुलाचे गज वरती आलेले असून दुखापत होण्याची शक्यता आहे. यावेळी विजयसिंग गोलेकर, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार पक्ष, महालिंग कोरे खर्डा शहराध्यक्ष श्रीकांत लोखंडे, माननीय उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य गणेश शिंदे व ग्रामस्थ उपस्थित होते.
आता हा रोड आपण बघू शकता की हा रोडमध्ये किती पाणी जमलेलं आहे आणि येणारे वारकरी कसे येत असेल ह्याचा आपण वारकऱ्यांसंग विचारून घेऊ की हे तुम्ही पैठण ते आलेत तर तुम्हाला किती तकलीफ झाली, काय झालं?
हा पालखी मार्ग हा अत्यंत म्हणजे दुर्दशा आहे. रस्त्याने लोखंड पडलेलं आहे आणि इथं समोर पाण्याचा खड्डा आहे आणि म्हणाला हा नॅशनल हायवे. तर माझी अशी विनंती आहे लोकप्रतिनिधीला, दोन्ही मी स्थानिक असो किंवा कोणी एक सत्ताधारीमधला माने आमदार रोहितदादा पवार असो किंवा रामजी शिंदेसाहेब असो, की यांनी आमच्या पैठणच्या संत एकनाथ महाराजांच्या दिंडीसाठी ही जी पायी चालणारी वारकरी यांना त्रास होऊ नये आणि सरकारकडं प्रश्न मार्गी लावावा आणि संबंधित गुत्तेदाराला दंड करावा किंवा कारवाई करावी, ही वारकऱ्यातर्फे पैठण संत एकनाथ महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो आणि आपण पुढच्या वेळेस आम्हाला प्रवास वारकऱ्याचा सुकर व्हावा ही नम्र विनंती आहे.
पुन्हा की रोड एकदम पूर्ण अक्षरशः उकडून गेलेला आहे, इथं अपघात वगैरे व्हायला लागलेत, पाऊस थोडा पडला तर चिखल होतोय. तर संबंधित ठेकेदारांनी या कामाकडे त्वरित लक्ष देऊन
TV चॅनलवाल्याला जय हरी व शासनाला पण जय हरी. हा राहिलेला अपूर्ण रस्ता काय कारणास्तव राहिला हे मला सांगता येणार नाही, परंतु राहिलेला रस्ता व पूर्ण होण्याची सद्बुद्धी संबंधित कॉन्ट्रॅक्टर असो, जिल्हाधिकारी, कलेक्टर, मुख्यमंत्री कोणी असो, त्याला पांडुरंगाने द्यावं हीच मी पांडुरंगचरणी विनंती करतो.
आम्ही शासनाला जाग यावा म्हणून हा उपक्रम या ठिकाणी राबविला आहे. शासनाने याची दखल घ्यावा आणि आमचा पांडुरंगाला जाणारा वारकरी सुखाने समृद्धीने आणि पायी वाटेने चांगला जावा हे एवढीच एक शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.
maharashtra TV 24 साठी धनसिंग साळुंखे, खर्डा.